Ready.
अण्णा. व्हिडिओ अण्णा, व्हिडिओ. तर मित्रांनो, आमची चालली आहे आता जंगल सफर आहे हत्तीवरती. खूप छोटी राईट आहे. पैसे खूप घेतलेत आमचे बरं का इथं, म्हणजे रेटच आहे त्यांचा तेवढा. हे पहा आमचा हत्ती, हा हत्तीवर बसलो आम्ही सर्वजण, आम्ही हत्तीवर बसले आहेत. तर आमचे दाजी, ताई आणि राजवीर गेले आहेत दुसऱ्या हत्तीवरती आहेत पुढे.
दमतो.
आणि आम्ही बसलो आहे ह्या हत्तीवरती बसलो आहे, हे पाहू शकता.
फळ हे कशाचं आहे?
नाही सांगतो आपल्याला.
वेगळंच आहे.
वेगळंच आहे हो. तर आम्ही आता बसलो आहे ह्या या हत्तीवरती आहे. हे पहा. <laughs> साई, हाय कर हाय. कसं काय, मजा आहे का नाही साई?
हा.
हा, पुढच्या वेळेस तू नाहीये, पुढच्या वेळेस कोण आहे?
नाही माहिती.
नाही माहिती कोण येणार पुढच्या वेळेस तो आपल्या आमच्या बरोबर?
काय माहिती.
आबा येणार रे आबा. तू नाही पुढच्या वेळेस आता काय? ओ हा ऐ.
पाणी पडतंय ना.
पडू दे.
काय नाही होत.
काय नाही, वॉटर रजिस्टर आहे.
पडू दे.
सांग, एक्सपिरियन्स कसं काय तुझा?
म्हणजे पहिल्यांदाच बसले नाही, एक्सपिरियन्स पण सांगू का लगेच?
पहिल्यांदाच बसली की मग मी म्हणतो तू 10 वेळा बसली म्हणून.
हा.
मी पण पहिल्यांदाच बसलो की तुला कसं काय वाटतं हत्तीवर बसून?
सुरुवातीला भीती वाटत होती थोडीशी, आता नाही वाटत आहे.
<laughs> म्हणजे घाबरली होती ही.
हा मग.
भित्रे.
पहिल्यांदा घाबरले होते.
भित्रे शेंडे. भित्रे शेंडे.
टेंगे.
हा.
टेंगे.
खतरों के खिलाड़ी, <laughs> हमको कुछ भी डर नहीं लगता. हाँ.
अण्णा.
डर इनको लगता है, डर शेंडे को डर लगता है, शेंडे को, शेंडे के लोगों को डर लगता है, हमें भोंगे के लोगों को डर नहीं लगता.
इथं पाणी पडणार आहे आता.
तर मित्रांनो, खूप खूप म्हणजे भारी वाटतंय बरं का आम्हाला इथं, नाही का? हे हे आदिवासींची घरं आहे ती या बाजूला.
पाऊस
हे दिसतात का नाही काय माहिती बरं का, पण मी तरी सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला.
मग चांगली.
चांगली घरं बांधलेत, हे पाहू शकता. म्हणजे इथल्यांचं, ह्या लोकांचं म्हणणं आहे की हे आदिवासींचं घर आहेत म्हणून.
अण्णा.
जंगल सफारी, एलिफंट सफारी, हत्तीवरती सफारी जबरदस्त. नक्कीच भेट द्या केरळला कधी आलं तर. मुन्नार, मुन्नारची टेकडी आहे ही. मुन्नार इथून अजून भरपूर किलो, 100 किलोमीटर आहे जवळजवळ, नाही का? आता आम्ही मुन्नार झाल्याच्या नंतर, आपलं सॉरी, टेकडी झाल्याच्या नंतर मुन्नारला जाणार आहोत आम्ही आता.
साई काय आहे?
कुठे गेले बाकीचे? मला वाटतं आमचे दाजी पोचलेत आणि आमचा हत्ती जरा थकलेला दिसतोय. बिचाराला भूक वगैरे लागली असेल, ठीक आहे. तर साईराज आमचा थकलेला आहे आणि गायत्री बघा, हे पहा.
एवढं समोर
घाबरली, घाबरली, भित्री भित्री ती.
नाही नाही, घाबरली नाही.
चल चल मेरे हाथी, ओ मेरे साथी.
गाणं लावा ना ते.
कुठे लावली ती गाणं? नको बाबा, कॉपीराईट पडेल ती गाणं लावल्यावर.
बरं, नका लावू.
चालते.
ती पोचली.
तर मित्रांनो, आमची हत्ती काय म्हणले? फोटो नाही.
त्यांनी काहीच नाही केलं.
चला तर आमची हत्तीची सफारी झाली, सवारी झाली, हत्ती सवारी झालेली आहे आता आमची. तर आता आम्ही आता जंगल सफारीमध्ये महिंद्रा कमांडर आहे बाहेर आमच्यासाठी उभी राहिली आहे, त्या गाडीमध्ये आम्ही आता सफर करणार आहोत पुढे. तर आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. जंगल सफारीचा मी दुसरा व्हिडिओ अपलोड करणार आहे याच्यानंतर पुन्हा. तर चला, जंगल सफारी.
उतरला.